मोबाईलचा लाईट लावू का भाऊ?
हम्म.
मोबाईलचा लाईट लावू.
हम्म. हा पत्थर काढ. हा गार लटकलेली आहे ना हे, तिचा फोटो घ्या.
हम्म.
हा ते.
हम्म. किती वर्षापासून येत आहे?
हे 1990 साली पुनर्वसन गावाचं जे रोड टाकले गेले की नाही, त्या रोळामध्ये पहिल्यांदा फरदापूरचे काही मजूर आलेले होते. त्या मजुरांच्या निदर्शनास आलं की यामध्ये एक वेगळा कलर असलेले हे आहेत, पटिका आहेत आणि डुप्लिकेट हिरे म्हणून त्यावेळेस आमच्या गावातले लोक याला म्हणायचे आणि त्याचा शोध लागला. ते शोध लागल्याच्या नंतर त्या लोकांनी हे गोळा करून आमच्या गावातल्या काही व्यक्तींकडे ठेवले आणि त्या व्यक्तींना ज्यावेळेस याचं महत्त्व कळलं त्यावेळेस ते स्वतः इथं येऊन या टेकडामध्ये अशा खोल दऱ्या 50 ते 60 ते 70 फूट 80-80 फुटापर्यंत खोल दरी केली आणि त्यामधून हे मजुरीचा व्यवसाय करत आहे.